नमस्कार मंडळी, समृद्धी साडीजच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एकदम खास लेहरिया पॅटर्नच्या साध्या आणि सुंदर साड्या घेऊन आली आहे. पुढे जाण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग पाहूया आजचं हे खास नवीन कलेक्शन. हा पहा पहिला रंग, नेव्ही ब्ल्यू. या साडीचे काठ बघा किती बारीक आणि नाजूक आहेत. बॉर्डरला गोल्डन काम केलं आहे आणि हा लेहरिया पॅटर्न तर बघा किती सुंदर दिसतोय ना. एकदम रिच लुक देणारी अशी ही साडी आहे. आता हा पहा केशरी ऑरेंज रंग. हा रंग तितकाच अट्रॅक्टिव्ह आहे. ही साडी नेसल्यावर तुम्ही खूप एलिगंट दिसाल. डेली यूजसाठी तर ही साडी एकदम परफेक्ट आहे. हा बघा लाल रंग, किती बोल्ड आणि रिच वाटतोय ना. ही साडी तुम्ही ऑफिसमध्ये जरी नेसली तरी शोभून दिसेल. याचे काठ खूपच नाजूक आहेत, त्यामुळे ही साडी अजूनच छान दिसते. आता आला हा हिरवा रंग. हिरव्या रंगाची साडी तर सगळ्यांकडे असतेच, पण जर नसेल तरीही लगेच घ्या, कारण कोणत्याही कार्यक्रमात हा रंग उठून दिसतो. ही साडी खूप हलकी आणि वापरायला एकदम आरामदायक आहे. आणि हा शेवटचा राणी पिंक कलर. वाव, खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे ना. मला पर्सनली हा रंग खूपच आवडतो. जर तुम्हाला ही साडी आवडली असेल आणि बुक करायची असेल तर लगेच स्क्रीनशॉट काढा आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. तिथे तुम्हाला सगळ्या डिटेल्स दिले जातील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.